पुढची बातमी बीडमधून बीड तालुक्यातील कपिल धारवाडी गावाला गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे मोठा धोका निर्माण झालाय गावातली घरं शाळा आणि रस्त्यांना मोठ्या प्रमाणावर भेगा पडल्यामुळे ग्रामस्थ भयभीत आहेत याच भागात जाऊन आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी तालुक्यातील कपिलधारवाडी या ठिकाणी सततच्या पावसानं जे डोंगर कुशी मधलं असलेले गाव आहे त्याच गावामधली ही सध्याची परिस्थिती आहे या ठिकाणी असलेले असतील रस्ता असेल तो तहा भेगा पडलेला पाहायला मिळतो आहे आणि त्यामुळे तिथले नागरिक जे आहेत ते भयभीत झालेले आहेत पावशी काय सध्याची परिस्थिती सध्या परिस्थिती म्हणजे आता खाया पियाची सध्या पंचायत राहायची पंचायत आली लोकांच्या तिथे पसारा उभा करून राहील पटांगणाला काय झालंय हे काय घराचं बांधकाम दांधकाम पडलंय खाली कोसाळून आलंय राहायला जागा नाही जनवार डुगर सारे त्याच्यातच मध्ये आहेत पसारा आसारा गुतलाय सारा मध्येच आमच्या घराला ते का चिरपळडी समजा सलाब खालीलो आमकाळ चिरटलं पावसामुळे गेल्या वर्षी पण आम्ही प्रस्ताव पाठवला होता पूर्ण हे करण्यासाठी गाव स्थलांतर करण्यासाठी तर ते प्रस्ताव आता बोराडी कॉल केला मी म्हणजे प्रस्ताव आहे आम्ही मंत्रालयामध्ये तसाच आहे तुम्ही आता चला तु, तुम्हाला मी दाखवतो हे नष्ट होण्याची शक्यता आहे कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी नष्ट होऊ शकतंय पुरेपूर गाव हा तहसीलदार साहेब आलेले आहेत आम्ही त्यांना दाखवलंय ते बघा पुढं बघा ना तिथं रस्ता असं फाकलाय एकदम हा घर पण असं चिदर पडलेत अशी लाईन ही तोंड त्या मंदिरापर्यंत आता प्रशास संपूर्ण गावाच्या बाजूने हे मोठं डोंगर जे आहे ते पाहायला मिळत आहे आणि याच डोंगर कुशीमध्ये हे कपिलधारवाडी हे गाव जे आहे ते वसलेलं आहे मात्र जो सततचा पाऊस मुसळधार कोसळतोय याच पावसामुळे या गावातले लोक जे आहेत ते भयभीत झालेले आहेत कारण की या ठिकाणी जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये माळींसारखी देखील घटना घडू शकते असं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच प्रशासनाने आता काहीतरी खबरदारी घ्यावी अशी मागणी जी आहे ते इथले नागरिक करत आहेत कॅमेरामॅन प्रमोद जोशी विकास माने ए बी पी माझा बीड